नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. झोपलेल्या राजकीय पक्षांना निवडणुका जिंकता येत नाहीत. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांचा काँग्रेस पक्षाला टोला. Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानाला मोडकळीस आलेल्या वाहनांचा विळखा, तर फोर व्हीलर बाजारमुळे पांजरपोळ ते गोखले कॉलेज हा 100 फुटी रस्ता झालाय 30 फुटांचा. महापालिकेचं दुर्लक्ष. नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यातील अभद्र युतीमुळे जनतेत नाराजी. कागल नगर परिषदेची निवडणूक दहशतीच्या वातावरणात होत असल्याचा शिवसेना उबाठा गटाचा दावा. Kolhapur बाजार समितीच्या शाहू सांस्कृतिक मंदिराचा विषय अडकला स्ट्रक्चरल ऑडिटच्या फेऱ्यात. जुन्या जागेचं नूतनीकरण करायचं की पूर्ण नव्यानं इमारत बांधायची याबद्दलही संभ्रम. आणि जिल्ह्यातील 19,000पेक्षा अधिक गुरुजी रविवारी देणार टीईटी परीक्षा. पहिली ते आठवीच्या वर्गावर शिकवणाऱ्या आणि भविष्यात शिक्षक होऊ पाहणाऱ्या उमेदवारांसाठी परीक्षा अनिवार्य.